नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटीच्या वतीनं वृक्षारोपण संपन्न. रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट city यांनी गुळवंची ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानानं वृक्षारोपण अभियान राबवले. 500 वृक्ष लागवड मोहिमेचा पहिला टप्पा दिनांक 22 जून 2025 रोजी गुळवंची इथं 100 झाडांची लागवड करून यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन तालुका वनाधिकारी सचिन जोशी यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून गुळवंचीचे सरपंच सुनील जाधव, रोटरी क्लबचे अध्यक्ष अकबर नदाफ, सचिव बसवराज बिराजदार, प्रकल्प प्रमुख योगीनाथ कुडते, महेश साळुंके, नागेश शेंडगे, सत्यम दुधनकर, गुळवंची ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि छावा प्रतिष्ठानचे सदस्य यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष अकबर नदाफ यांनी केले. प्रवीण तळे यांनी मियावाकी जंगलबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश साळुंखे तर आभार सचिव बसवराज बिराजदार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशासाठी क्लबचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
असे प्रकल्प त्यांनी हाती घेतलेले आहेत आणि ते परिपूर्ण त्यांनी केलेले आहे आणि असेच प्रमुख पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत. पण जोशी सर पण स्वतः त्यांच्या कामाबद्दल आणखीन माहिती आपल्याला.